ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. नाशिक शहरातील वडाळा रोड परिसरात कॅप्टन काटा येथे सोळा चाकी टँकर आणि दुचाकीचा भीषण अपघात. अपघातात दुचाकीस्वार जागीच ठार. वडाळा रोड परिसरात कॅप्टन काट्याकडे एम एच सेहेचाळीस बी एम साठ छत्तीस क्रमांकाचा टँकर जात असताना दुचाकी क्रमांक एम एच पंधरा बी यू एकाहत्तर सत्तावीस याचा अपघात झाला आहे. अपघात इतका भीषण होता की दुचाकीस्वार समोरील टँकरच्या चाकखाली येऊन दुचाकीचा चक्काचूर झाला आहे. तर दुचाकीस्वारांच्या अंगावरून टँकरचे समोरील चाक जाऊन जागीच ठार झाला. अपघात होताच ट्रक चालक मात्र फरार झाला आहे. परिसरात संतप्त नागरिकांनी गाडीवर दगडफेक करण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांच्या सतर्कतेने कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. घटनेची माहिती मुंबई नाका पोलिसांना मिळताच मुंबई नाका पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय जिल्हा रुग्णालय येथे घेऊन जाण्यात आले आहे. या अपघाताने वडाळा रोडवरती मोठी वाहतूक कोंडी पाहायला मिळाली. आदित्य झापर्डेसह प्रतीक्षा वसावे, स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.